एकोणीस सत्तरच्या इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पुस्तकाचे भाग सहामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणीनं चला आपण बोलूया आपल्या व्हिडिओकडे हो पाठ तेरा पाऊस पावसाच्या धाऱ्या येथे झरझर झळके न सोसाट्याचा वारा रस्त्याने ओहळ जाती खळखळ जागजागे खाचांमध्ये तुंबले जल झोंबे अंगा वारे काया धर धरी घरट्यात घुसून या बसले पाखरे हर्षेला असे फार नाचे वनी मोर पानांतून हळू पाहे डोकावून खार पावसाच्या धारा डोईवर मारा झाडाची वा तळी गुरे शोधती निवारा नदीलाही पोर लोटला अपार फुफावत धावे जणू नागिनचा थोर झाडाची पावली चिलता मोहुली पानुपाणी खुलते रंगदार चवी पावसात न्यायली धरणे हसली पाठ साहसी निर्मल गंगेच्या काठी हुगळी नावाचे एक गाव होते तेथे घडलेले ते हा प्रसंग चोवीस जून एकोणीसशे चौसष्टची ची हकीकत निर्मल व त्याचे मित्र गंगेच्या काठी खेळत होते काठाला जवळच एक नाव बांधलेली होती त्या नावेवर ते सगळे चढले नाव पाण्यात धुलत होती मुले खेळण्यात झाली होती आणि काय झाले काळे काळे ढग आकाशात गर्दी करू लागले लगेच गंगेच्या लाटा उसळू लागल्या तुफान तुफान सारे मुले ओरडली मुलांना नावेबार खेळायची अधिक मोज वाढू लागली पण तुफानाचा वेग वाढला नावेला मोठमोठे हेलकावे बसू लागले कोणाला तोल सांभाळता येईना किनारा आता दूर वाटत होता नावेतून किनाऱ्यावर उडी पण कोणाला मारता येईना सारी मुले भ्यायली त्यांच्यात एक सात आठ वर्षाचा मुलगा होता भीतीने त्याचे पाय लटकट कापत होते इतक्यात खूप जोराचा वारा आला तो छोटासा मुलगा नदीच्या पाण्यात फेकला गेला तो पाण्यात वाहत चालला काही हे काही लोकांनी जणांनी पाहिले पण त्याला वाचवणार कोण मोठी मुले देखील नुसतीच बहत राहिली आणि दुसऱ्या क्षणी निर्जल कुमारने मुलांच्या रोखाने उडी ठोकली सप सप पाणी कापत तो मुलाकडे जाऊ लागला एवढे साहस लाटा त्याला अडवत दूर फेकत पण त्यांनाही त्याने जुमाले नाही त्याला फक्त तो मुलगा दिसत होता लाटा त्याला खालीवर लोटत होत्या क्षणाक्षणाला दोघांमधले अंतर कमी कमी होत होते अखेर त्याने मुलाला गाठले त्या मुलाला किनाऱ्यावर आणणे सोपे नव्हते हो त्या लाटा पाण्यातले ते भौरे त्याला अडवणार त्यातून बुडत्या मुलाने निर्जलला मिठी मारली पण निर्जलने धीर सोडला नाही तरीही कसले तसेही स्थिती त्याने त्या मुलाला तिळावर आणले त्या मुलाचा जीव वाचवला तो निर्मलच्या साहसाने किती साहस मित्रांनो असेच लहान मु लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद